घाणा बांगड्या झाल्या, मेहंदी झाली. आता नवरदेव निघाला परण्या. तोही हळदीला नवरीच्या घरी आदल्या दिवशीच गेला. आम्ही हळदीला गेलो नवरीच्या घरी. आदल्या दिवशी हळद आणि दुसऱ्या दिवशी वैदिक पद्धतीचं सप्तपदी झाली. नवरदेव नवरीची मिरवणूक झाली आणि मंगलाष्टके झाली आणि तशी पाहुण्या रावळ्यांची सगळ्यांची जेवणं पण झाली. वरमायांना मानपान दिले आणि आमच्या विहिणी विहिणीची थट्टा मस्करी पण झाली. वरमायांनी आपापल्या परीनं जे काही द्यायचे ते पैसे पाणी दिले. इथपर्यंतचे व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितलेले आहेत. चला तर आमच्या नगर जिल्ह्यातील पुढच्या प्रथा चालीरीती बघूया. आता पायघड्याचा कार्यक्रम सुरू झाला. नवरदेव नवरी आणि मानाच्या कलवऱ्या यांना पायघड्या घालणं म्हणजे नगर जिल्ह्यातली एक पारंपरिक प्रथा आहे. पायघड्या घालून झाल्या की नवरदेव रुसून बसतो बरं का, त्याला वटकन लावावं लागतं. पूर्वी असे प्रकार खूप असायचे, प्रत्येक लग्नात दिसायचे. आमच्या नवरदेवाला काही कमी नाही भाऊ, पण आम्हाला एक आवड होती म्हणून आम्ही आमचा रीतिरिवाज पाळला. आम्ही कुठलीच मागणी केली नव्हती, तरी पण नवरीच्या चुलतीने दिले भाऊ 1000 रुपये आणून. त्यानंतर पायधुनी झाली. वरमायांचे मानपान अगोदर झाल्यामुळे सुनमुख शेवटी झालं. नवरीच्या आईने अख्खं डोकं माझं गुलालाने रंगवलं भाऊ. सुनमुख बघताना खरंच खूप धमाल येते बरं का. आणि ही सुद्धा एक पूर्वीपासून चालत आलेली प्रथा आहे. याच्यात फालतूपणा म्हणण्यासारखं असं काहीच नाही. प्रत्येक भागातली लोक आपापल्या पद्धतीनं आपापले लग्नातले रीती रिवाज, प्रथा, चालीरीती पाळत असतात. तशाच पद्धतीनं जे आमच्याकडे रीतिरिवाज आहे ते आम्ही पाळतो भाऊ. सुनमुख बघत असताना कुणी कोणाच्या डोक्यावर कुरडई फुटतं, कुणी कोणाला गुलाल लावतं, कुणी कोणाला पावडर लावतं. खूप धमाल येते या लग्नात. सगळ्या नवीन विहिणींनी मला इतकी पावडर आणि गुलाल लावली ना, मग आपण काय कमी आहे का भाऊ? त्यांच्या बी डोक्यात चांगला गुलाल आणि पावडर टाकली ना. मग हे बघा, एकीकडे सुनमुख चालू आहे आणि एकीकडे बाय पुरीचा धिंगाणा कसा चाललाय. अगं ग ग ग ग, काही खरं नाही रे देवा. आता एक विशेष मंडळी, अगोदरचे जर दीर भाऊजाईचे, ननंद भाऊजाईचे जर रुसी फुगे असतील ना, तर या चेष्टा मस्करीने दूर पण होतात बरं का. मग कशावरून आमची प्रथा फालतू बरं? एकमेकांच्या मनातले रुसवे फुगवे जे काय असेल मागचं ते सगळं सोडून ह्या आनंदात माणूस आनंद व्यक्त करतो. आणि अशा आनंदाने जर माणूस एकोप्याने राहत असेल तर मी म्हणते असा आनंद रोज साजरा व्हावा. बघा इथं दीर भाऊजाईची कशी चेष्टा मस्करी चालली. आता सगळ्यात अवघड प्रसंग म्हणजे लेकीला वाट लावणं. दिवसभर आनंदात पार पाडलेला सोहळा शेवटच्या क्षणाला मात्र रडवतो बरं का. आमची नवरी एका शेतकरी कुटुंबातली, तीन चुलते, एकत्र कुटुंब आणि शेतकरी कुटुंब म्हणजे एकोपा. तिचे सगळे बहीण भावंड, चुलते, काके, मावश्या, आत्या आणि सगळ्यात जिव्हाळ्याचं नातं म्हणजे आजी आणि नातीचं. आज अक्षरशः व्हिडिओ क्लिप जोडताना मी सुद्धा खूप रडले मंडळी. आणि आजच नाही तर लग्नाच्या दिवशी वाट लावताना खूप रडलो. मुलीची आई माझ्या आणि बहिणीच्या गळ्यात पडून इतकी रडली, दोनच शब्द बोलली, आमच्या लेकीला जीव लावा बरं का. आणि अक्षरशः त्या आठवणीने आता सुद्धा माझे डोळे खूप भरून आलेत. मुलगी जन्माला आल्यापासून तर तिच्या लग्नापर्यंत आईबापांनी काय यातना सहन केल्या असत्या ते त्यांचं त्यांनाच माहीत असतं. लेकीचा लग्न सोहळा जरी आनंददायी असला ना, तरी तिला वाट लावताना खरंच खूप वेदना होतात. लेक सासरी निघाली पण आईला जणू हंबरडा फुटला. तिच्या काळजाचा तुकडा आजपासून परक्याचं धन झालं होतं. नवरीला घेऊन आता आम्ही आलोय देवळाली प्रवरा इथं. आम्ही येण्या अगोदर नवरदेवाच्या बहिणींनी खूप छान डेकोरेशन केलं होतं गृहप्रवेशासाठी. आमच्याकडे लग्नाच्या दिवशी रात्री 12 नंतर गृहप्रवेश होतो, पण बहिणीला सांगितलं की बाई, नवरदेव नवरी खूप दमलेले आहेत, आता पूर्वीचं सगळं काही गोष्टी सोडून द्यायच्या आपण. डेकोरेशन झालं तसं मग काय सासूबाईंनी लेकाला सुनाला ववाळलं आणि मला माझ्या बहिणीच्या लग्नाचे दिवस आठवले. होतं का हो पूर्वी असं काही? अजिबात नव्हतं. हल्ली आपल्याला सुद्धा जगासोबत चालावं लागतं मंडळी. आम्ही मात्र दोन पिढ्यांमध्ये भरडलो. पूर्वी सासूचा सासूरवास आणि आता सुनांच्या पुढं पुढं करायची वेळ आली. आणि ज्यांना हे समजलं ना त्यांचंच म्हातारपण सुखात रे बाबांनो. नवरीने माप ओलांडलं आणि नवरदेवाने खांद्यावर चाडं घेतलं. आता ही काहीतरी एक प्रथा आहे बरं का. मग नवरीला उखाणा घ्यायला लावला.
आग्रह करतात नणंदबाई, नणंदबाईंचा मान ठेवून खास, सुखी संसाराची मनात धरते आस.
सौरभरावांचं नाव घेते, आत येऊ का सासूबाई?
लक्ष्मीच्या पावलांनी सून घरात आली आणि तसा मी सुद्धा शब्द देते, कारण माझ्या बहिणीला मुलगी नाही, त्यामुळे तिचे भरपूर असे लाड होणार आहे. आता देवाराजवळ नवरदेव नवरीने तिथं लक्ष्मीची पूजा केली, देवदेवतांचे आशीर्वाद घेतले. मग आम्ही सगळ्या पाहुण्या रावळ्यांनी मस्त आमटी भाकरीचा स्वाद घेतला आणि आता सुरू होणार होती वरात. लय धमाल नाचलो भाऊ आम्ही वरातीला. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता हळद फिटण्याचा कार्यक्रम आणि जागर गोंधळाचा कार्यक्रम बघणार आहोत.